नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी नागरिकशास्त्रातील सहावा धडा मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत कर्तव्ये यांचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, शासनावर कोणते निर्बंध असतात याचा खालील चौकटीत तक्ता तयार करा. तर पहिला आहे, कोणालाही कायद्यापुढील समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये. दोन, शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा व लिंग यावर आधारित भेदभाव करू नये. तीन, धार्मिक कर लादू नयेत. चार, कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये. प्रश्न दोन आहे, खालील विधाने वाचा व होय नाही असे उत्तर लिहा. त्यातील एक आहे, वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीत महिला पुरुष या सर्वांसाठी जागा असतात. उत्तर होय. दोन आहे, एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषाला वेगवेगळे वेतन मिळते. उत्तर नाही. तीन आहे, शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या. उत्तर होय. चार, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, स्मारके यांचे संरक्षण करावे. उत्तर होय. प्रश्न तीन आहे, का ते सांगा. त्यातील एक आहे, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर एक, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके हा देशाचा ऐतिहासिक वारसा आणि आपल्या संस्कृतीचे वैभव आहे. दोन, संविधानाने अशा वास्तूंचे जतन करावे असे मार्गदर्शक तत्वातही नमूद केलेले आहे. या तत्वाच्या आधारे वास्तू संरक्षण कायदाही संसदेने संमत केलेला आहे. म्हणून आपण ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करावे, तसेच ते आपले कर्तव्यही आहे. दोन आहे, वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते. उत्तर एक, वृद्धांनी आपल्या उमेदीच्या काळात देशाच्या विकासात आपले योगदान दिलेले असते, म्हणून वृद्धापकाळात शासनाने त्यांचा सांभाळ केला पाहिजे. या भावनेनेच आपल्या संविधानातील मार्गदर्शक तत्वात वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे ही बाब नमूद केली आहे. दोन, वृद्धापकाळात उपजीविकेचे साधन नसल्याने त्यांच्यासाठी शासनाकडून पेन्शन योजना राबवली जाते. तीन आहे, सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली जात दिली आहे. उत्तर एक, सहा ते चौदा वयोगटातील मुला मुलींनी शाळेत जाऊन शिक्षण घेतले पाहिजे, परंतु दारिद्र्यामुळे अनेक मुले शिक्षण घेऊ शकत नाही. पालक त्यांना कामावर पाठवतात, त्यामुळे निरक्षरता वाढते. दोन, या वयोगटातील बालकांचा शिक्षणाचा अधिकार कायद्याने मान्य करून पालकांचे ते मूलभूत कर्तव्यही ठरवले आहे. म्हणून शासनाने सहा ते चौदा वयोगटातील बालकांसाठी सक्तीच्या व मोफत शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहे.
प्रश्न चार, आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चौथा प्रश्न आहे, योग्य की अयोग्य ते सांगा आणि अयोग्य विधान विधान जे आहे दुरुस्त करा. एक आहे, राष्ट्रध्वज जमिनीवर पडू न देणे. उत्तर, हे विधान योग्य आहे. दोन, राष्ट्रगीत चालू असताना सावधान स्थितीत उभे राहणे. उत्तर, हे विधान योग्य आहे. तर तीन, आपल्या ऐतिहासिक वास्तूवर आपले नाव लिहिणे कोरणे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण ऐतिहासिक वास्तू या आपल्या संस्कृतीचा वारसा आहे आणि अशा ऐतिहासिक वारसाचे जतन करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. चौथा प्रश्न आहे, सारख्याच कामांसाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे. उत्तर, हे विधान अयोग्य आहे, कारण समान कामासाठी समान वेतन मिळावे हे मार्गदर्शक तत्व आणि स्त्री पुरुष समानता हे तत्व आपण मान्य केले आहे. ते अमान्य करणे म्हणजे पुरुष पुरुष श्रेष्ठत्वाला मान्यता दिल्यासारखे होईल. म्हणून समान कामासाठी समान वेतन दिले पाहिजे. पाच, सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे. उत्तर, हे विधान योग्य आहे. पाचवा प्रश्न आहे, लिहिते होऊया. आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील एक आहे, संविधानातील काही मार्गदर्शक तत्त्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती आहे? तर त्यातील पहिला आहे उत्तर, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात. दोन, पर्यावरणाचे रक्षण करावे. तीन, स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. चार, शासनाने उपजीविकेचे साधन सर्वांना उपलब्ध करून द्यावे. स्त्री व पुरुष असा भेद त्याबाबत फरक करू नये. पाच, समाजातील दुर्बल घटकांना विशेष संरक्षण देऊन त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. सहा, वृद्धापकाळात अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे. सात, भारतातील सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा करावा. आठ, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणांचे म्हणजेच स्मारके, वास्तू यांचे संरक्षण करावे. दोन आहे, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायद्याची तरतूद का केली असेल? उत्तर, संविधानाने सर्व भारतीय नागरिकांचा दर्जा समान मानलेला आहे. शासन नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, लिंग यावर आधारित भेदभाव करू शकत नाही. तरीही संविधानाने अल्पसंख्याक लोकसमूहाला, आदिवासी व दुर्बल घटकांसाठी विशेष अधिकार दिले आहेत. नागरिकांमध्ये अधिकारांबाबत भेदभाव होऊ नये अशी परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी समान नागरिक कायद्याची तरतूद मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेली आहे.
तीन आहे, मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? उत्तर एक, मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना अत्यावश्यक असे स्वातंत्र्य मिळते, तर मार्गदर्शक तत्वांमुळे लोकशाही मूल्ये रुजण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते. दोन, मूलभूत हक्कांना कायद्याचे संरक्षण असते, मार्गदर्शक तत्वांना ते नसते, परंतु जनता शासनावर दबाव आणून ही तत्त्वे राबवण्याचा आग्रह धरू शकते. तीन, मार्गदर्शक तत्त्वे ही सुद्धा नागरिकांचे हक्कच आहेत, परंतु त्यांना संविधानाने कायद्याची हमी दिलेली नाही. म्हणून मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले जाते. सहा नंबरचा क्वेश्चन आहे, पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक नागरिक कशा प्रकारे करू शकतात हे उदाहरणासह लिहा. उत्तर एक, वृक्षतोड थांबवणे. दोन, वृक्षारोपण व वृक्ष संरक्षण करणे. तीन, प्लॅस्टिकचा वापर बंद करून आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी ठेवण्याचा प्रयत्न करणे. चार, गटाराचे पाणी नदी नाल्यात जाणार नाही असा प्रयत्न करणे. पाच, धूर उडणाऱ्या गाड्या, कारखान्यांच्या चिमण्या, फटाके वाजवणे याला सामूहिक प्रयत्न करून आळा घालणे. सहा, स्वच्छता अभियानासारखे उपक्रम वारंवार राबवून परिसर स्वच्छ ठेवणे.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.